जालन्यातील ambad येथील bhagyashrigadge आत्महत्या प्रकरणी आरोपी बळीराम मिंदर आणि मनीषा मिंदर यांना 2 दिवसाचा वाढीव पोलीस कोठडी मंजूर झाली. त्या दोघांना ambad पोलिसांनी कोर्टात हजर केलंय. 5 दिवसाची पोलीस कोठडी संपत असल्याने ambad पोलिसांनी कोर्टात हजर केलंय. 2 दिवसाची वाढीव पोलीस कोठडीची पोलिसांनी मागणी केली होती. गुन्ह्याचा तपास मुख्य आरोपी सोहम मिंदर, बळीराम मिंदर आणि मनीषा मिंदर यांचे 3 मोबाईल पोलिसांनी मेमोरंडम पंचनामा करून जप्त केलं. आरोपीच्या वाढीव पोलीस कोठडीत काय निष्पन्न होणार हे बघणं गरजेचे आहे.
मला सांगा, bhagyashrigadge आत्महत्या प्रकरणात काय प्रोग्रेस झाले?
सदर गुन्ह्यात आपण जे गुन्ह्यातले मुख्य आरोपी यांचे वडील बळीराम मिंदर, आई मनीषा मिंदर यांना अटक करून माननीय कोर्टात हजर केले होते. माननीय कोर्टाने त्यांना आज रोजीपर्यंत PCR दिलेला होता. PCR दरम्यान आपण त्यांच्याकडे चौकशी केली असता सदर गुन्ह्यातील जो मुख्य आरोपीकडचा जो मोबाईल आहे वापरला, गुन्ह्यातला महत्त्वाचा पुरावा जो आहे तो आणि इतर 2 मोबाईल आपण यांचे जो मूळ गाव आहे बाचेगाव इथून निवेदन पंचनामा अंतर्गत जप्त केलेले आहेत. परत आज आरोपीला आपण कोर्टासमोर हजर केले असता माननीय कोर्टाने 2 दिवसाचा वाढीव PCR दिलेला आहे.
किती तारखेपर्यंत सर PCR?
8 तारखेपर्यंत PCR दिलेला आहे माननीय कोर्टाने.